पैज दोघांची पण फायदा तिसऱ्याचा. कुणी पैशाची पैज लावतं, कुणी वस्तूची पैज लावतं, तर कुणी जेवण्याखाण्याची पैज लावतं. या पैजेचा दोघांपैकी जिंकणाऱ्या एकालाच फायदा होतो. पण याचा फायदा तिसऱ्याला आणि तेही समाजाला होत असेल तर? यासाठी हे वृत्त पहा. तू जिंकणार की मी जिंकणार अशा चुरशीनं अनेकजण पैज लावत असतात. मात्र पैज दोघात आणि लाभ तिसऱ्याला आणि सामाजिक कार्यात असं कधी ऐकलंय? तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं करून दाखवलंय श्रीधर जकाते आणि विशाल भोसले यांनी. दोघेही एकाच कंपनीत काम करतात. या दोघांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालासाठी आधी आठ दिवस कोण उमेदवार जिंकणार यावरून तीन हजारांची पैज लागली होती. श्रीधर जकाते यांनी संजय मंडलिक यांच्या बाजूने पैज लावलेली, तर विशाल भोसले यांनी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या बाजूने पैज लावली. पण जिंकलेली रक्कम त्यांनी सामाजिक कार्यासाठी वापरायचे अशी सुद्धा अट ठेवली. जो जिंकेल त्याच्या गावात ही रक्कम सामाजिक कार्यावर खर्च करण्यात येणार होती. या निकालात श्रीमंत शाहू महाराज छत्रपती विजयी झाले. पगार झाल्यानंतर पैजप्रमाणे जकाते यांनी रक्कम भोसले यांच्याकडे दिली आणि ठरल्याप्रमाणे भोसले यांनी गावातील गरीब गरजू अशा विद्यार्थ्यांना वर्षभराचं शिक्षण साहित्य वाटप करण्यात आलं. या मदतीनं या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहणारा होता. अशा समाज उपयोगी पैजेतून त्यांनी सर्वांपुढे एक नवा आदर्श घालून दिला.